BA भाग 3 सेमिस्टर 6मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना घटक क्रमांक 2 वरील बहुपर्यायी प्रश्न आपण पाहू. विद्यापीठीय परीक्षेत बहुपर्यायी प्रश्न असतो. यात प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय दिले असतात आणि त्यातील योग्य पर्याय निवडून आपल्याला विधान पुन्हा लिहायचे असते. तर आपण प्रत्येक प्रश्नाचे 4 पर्याय न बघता केवळ उत्तर बघू. तर प्रश्न पहिला, साधारणपणे स्त्रीच्या जननक्षमतेचा कालावधी हा वयाच्या रिकामी जागा वर्षे इतका असतो. उत्तर आहे 15 ते 49. दुसरा प्रश्न, साधारणपणे पुरुषाच्या प्रजोत्पादनक्षम कालावधी हा वयाच्या रिकामी जागा वर्षे इतका असतो. उत्तर आहे 15 ते 65. तिसरा प्रश्न आहे, जन्मदर म्हणजे एका वर्षात रिकामी जागा लोकसंख्येमागे जन्माला आलेल्या बालकांची संख्या होय. उत्तर आहे 1000. मृत्यूदर म्हणजे एका वर्षात रिकामी जागा लोकसंख्येमागे मृत्यू पावलेल्या लोकांची संख्या होय. उत्तर आहे 1000. पुढचा प्रश्न, भारतात 1901च्या जनगणनेनुसार जन्मदर रिकामी जागा इतका होता 48.1. पुढील प्रश्न, भारतात 1951च्या जनगणनेनुसार जन्मदर रिकामी जागा इतका होता 40. पुढचा प्रश्न, भारतात 2011च्या जनगणनेनुसार जन्मदर रिकामी जागा इतका होता 21.8. खालीलपैकी संतती नियमनाचे साधन कोणते? तर याला 4 पर्याय आहे, लूप, निरोध, तांबी आणि यापैकी सर्व. तर उत्तर आहे यापैकी सर्व. 1901च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या रिकामी जागा कोटी होती 23.83. पुढचा प्रश्न, 1951च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या रिकामी जागा कोटी होती 36.10 कोटी. 11वा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारताची लोकसंख्या रिकामी जागा कोटी होती 121.02 कोटी. 2011च्या जनगणनेनुसार भारतात एकूण साक्षरतेचे प्रमाण रिकामी जागा टक्के होते 74.04. 13वा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतात पुरुष साक्षरतेचे प्रमाण रिकामी जागा टक्के होते 82.14. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतात स्त्री साक्षरतेचे प्रमाण रिकामी जागा टक्के होते. उत्तर आहे 65.46. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, जर गर्भधारणेच्या फळाचा गर्भावस्थेतच मृत्यू झाला तर त्याला रिकामी जागा म्हणतात गर्भमृत्यू. प्रश्न 16, जन्माला आलेल्या बाळाचा एका वर्षाच्या आतच मृत्यू झाल्यास त्याला रिकामी जागा म्हणतात अर्भक मृत्यू. 17वा प्रश्न आहे, 1 ते 5 वर्षाच्या दरम्यान बालकाचा मृत्यू झाल्यास त्याला रिकामी जागा म्हणतात बालमृत्यू. भारतात 1901च्या जनगणनेनुसार भारतात मृत्यूदर रिकामी जागा इतका होता 42.9. त्यानंतर भारतात 1951च्या जनगणनेनुसार मृत्यूदर रिकामी जागा होता 22.8. 20वा प्रश्न आहे, भारतात 2011च्या जनगणनेनुसार मृत्यूदर रिकामी जागा इतका होता, 7.1. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेच्या मते मानव जिवंत असल्याचा पुरावा कायमचा नष्ट होतो तेव्हा त्यास रिकामी जागा म्हणतात, मृत्यू. त्यानंतर घटक क्रमांक 3चे बहुपर्यायी प्रश्न आपण पाहू. मायग्रेशन हा शब्द या लॅटिन शब्दापासून तयार झाला आहे, मायग्ररे, MIGRARE. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, देशाच्या सीमेअंतर्गत होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात. उत्तर आहे देशांतर्गत. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, एखादा व्यक्ती जेव्हा एका महिन्यासाठी स्थलांतर करतो तेव्हा त्यास रिकामी जागा स्थलांतर म्हणतात, तात्पुरते. चौथा प्रश्न आहे, राज्यातल्या राज्यात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, राज्यांतर्गत. पुढील प्रश्न, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, आंतरराज्यीय. एका देशातून दुसऱ्या देशात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर म्हणतात, आंतरराष्ट्रीय. विवाहामुळे होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, सामाजिक. शिक्षणासाठी होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, शैक्षणिक. ग्रामीण भागातून नागरी भागात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर म्हणतात, ग्रामीण नागरी. पुढचा प्रश्न, राजकीय अस्थिरता हा स्थलांतरावर परिणाम करणारा रिकामी जागा घटक होय, राजकीय. एका ग्रामीण भागातून दुसऱ्या ग्रामीण भागात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, ग्रामीण ग्रामीण. एका शहरातून दुसऱ्या शहरात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, नागरी नागरी. नागरी भागातून ग्रामीण भागात होणाऱ्या स्थलांतरास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, नागरी ग्रामीण. पुढचा प्रश्न आहे, विशिष्ट प्रदेशात जेव्हा अन्य प्रदेशातून लोकांचे आगमन होते तेव्हा त्यास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, आगमन. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी लोकांचे स्थलांतर होते तेव्हा त्यास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, निर्गमन. दोन देशात झालेल्या करारान्वये जेव्हा एका देशातील लोक दुसऱ्या देशात स्थलांतरित होतात तेव्हा त्यास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, कायदेशीर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणतीही कायदेशीर प्रक्रिया पार न पाडता जेव्हा एका देशातून दुसऱ्या देशात लोकांचे स्थलांतर होते तेव्हा त्यास रिकामी जागा स्थलांतर असे म्हणतात, बेकायदेशीर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भूकंप हा स्थलांतरावर परिणाम करणारा रिकामी जागा घटक होय, नैसर्गिक. पुढचा प्रश्न आहे, धर्म हा स्थलांतरावर परिणाम करणारा रिकामी जागा घटक होय, धार्मिक. औद्योगिकरण हा स्थलांतरावर परिणाम करणारा रिकामी जागा घटक होय. उत्तर आहे आर्थिक.
त्यानंतर घटक क्रमांक 4वरील बहुपर्यायी प्रश्न. लॅटिन भाषेतील या शब्दापासून इंग्रजीतील अर्बन हा शब्द तयार झालेला आहे. उत्तर आहे अर्ब्स, URBS. पुढचा प्रश्न आहे, लुधियाना हे शहर या राज्यात येते. उत्तर आहे पंजाब. राऊरकेला हे शहर रिकामी जागा या राज्यात येते. उत्तर आहे ओरिसा. हल्दिया हे शहर रिकामी जागा या राज्यात येते. उत्तर आहे पश्चिम बंगाल. 1901च्या जनगणनेनुसार भारतातील नागरीकरणाचे सरासरी प्रमाण रिकामी जागा टक्के होते. उत्तर आहे 10.84. 1951च्या जनगणनेनुसार भारतातील नागरीकरणाचे सरासरी प्रमाण रिकामी जागा टक्के होते. उत्तर आहे 17.29. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील नागरीकरणाचे प्रमाण रिकामी जागा टक्के होते 31.16. 2011च्या जनगणनेनुसार रिकामी जागा या घटक राज्यात सर्वात जास्त नागरीकरण झालेले होते. उत्तर आहे गोवा. 2011च्या जनगणनेनुसार रिकामी जागा या घटक राज्यात सर्वात कमी नागरीकरण झालेले दिसते. उत्तर आहे हिमाचल प्रदेश. 2011च्या जनगणनेनुसार रिकामी जागा या केंद्रशासित प्रदेशात सर्वात जास्त नागरीकरण झालेले दिसते. उत्तर आहे दिल्ली. 2011च्या जनगणनेनुसार रिकामी जागा या केंद्रशासित प्रदेशात सर्वात कमी नागरीकरण झालेले दिसते. उत्तर आहे दादर नगर हवेली. पुढचा प्रश्न आहे, 1950मध्ये संपूर्ण जगातील नागरीकरणाचे सरासरी प्रमाण रिकामी जागा टक्के होते. उत्तर आहे 29.44. पुढील प्रश्न, 2010मध्ये संपूर्ण जगातील नागरीकरणाचे सरासरी प्रमाण रिकामी जागा टक्के होते. उत्तर आहे 51.60. पुढचा प्रश्न आहे, 2011नुसार भारतातील एकूण लोकसंख्येपैकी सुमारे रिकामी जागा टक्के लोकसंख्या ही देशातील दशलक्षी शहरांमध्ये वास्तव्य करते. उत्तर आहे 33. पूर्व भारतापेक्षा पश्चिम भारतात व उत्तर भारतापेक्षा दक्षिण भारतात रिकामी जागा नागरीकरण झालेले आहे अधिक. 2018नुसार रिकामी जागा या देशात 100% नागरीकरण झालेले आहे. उत्तर आहे सिंगापूर. पुढचा प्रश्न आहे, 2018नुसार भारतात रिकामी जागा टक्के नागरीकरण झालेले आहे. उत्तर आहे 34. 2018नुसार चीनमध्ये रिकामी जागा टक्के नागरीकरण झालेले आहे. उत्तर आहे 60. पुढचा प्रश्न आहे, नागरीकरणामुळे स्त्रियांचा दर्जा. उत्तर आहे वाढतो. पुढचा प्रश्न, नागरीकरणामुळे आर्थिक विषमतेचे प्रमाण रिकामी जागा. उत्तर आहे वाढते. तर यानंतर आपण पाचव्या युनिटवरील प्रश्न पाहू. पहिला प्रश्न आहे, यांना मानव विकास संकल्पनेचे जनक म्हटले जाते. उत्तर आहे प्राध्यापक मेहबूब उल हक. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 0.800 ते 1 मानव विकास निर्देशांक मूल्य असणारे देश रिकामी जागा विकसित देश या वर्गवारीत येतात. उत्तर आहे अत्युच्च. तिसरा प्रश्न आहे, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 0.700 ते 0.799 मानव विकास निर्देशांक मूल्य असणारे देश रिकामी जागा विकसित देश या वर्गवारीत येतात. उत्तर आहे उच्च. चौथा प्रश्न आहे, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 0.550 ते 0.699 मानव विकास निर्देशांक मूल्य असणारे देश रिकामी जागा विकसित देश या वर्गवारीत येतात. उत्तर आहे मध्यम. पुढचा प्रश्न आहे, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 0.550पेक्षा कमी मानव विकास निर्देशांक मूल्य असणारे देश रिकामी जागा विकसित देश या वर्गवारीत येतात. अल्प. सहावा प्रश्न आहे, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 189 देशांपैकी सर्वाधिक मानव विकास निर्देशांक असणारा देश? उत्तर आहे नॉर्वे. पुढचा प्रश्न, UNDPच्या मानव विकास अहवाल 2019नुसार 189 देशांपैकी सर्वात कमी मानव विकास निर्देशांक असणारा देश म्हणजे? उत्तर आहे नायजर. पुढचा प्रश्न, UNDPच्या 2019च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत 189 देशात भारत रिकाम्या जागा स्थानावर होता. उत्तर आहे 130. पुढचा प्रश्न आहे, UNDPच्या 2019च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत 189 देशात चीन रिकामी जागा व्या स्थानावर होता. उत्तर आहे 85व्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, UNDPच्या 2019च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत 189 देशात पाकिस्तान हा रिकामी जागा व्या देशावर होता. उत्तर आहे 152. पुढचा प्रश्न, UNDPच्या 2019च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत 189 देशात श्रीलंका हा या स्थानावर होता. उत्तर आहे 71व्या. पुढचा प्रश्न, UNDPच्या 2019च्या मानव विकास अहवालानुसार मानव विकास निर्देशांकाबाबतीत 189 देशात बांगलादेश हा या स्थानावर होता. उत्तर आहे 135. भारतात 1951मध्ये लोकसंख्या वाढीचा वेग वार्षिक सरासरी रिकामी जागा टक्के होता. उत्तर आहे 1.25. पुढचा प्रश्न आहे, 1981मध्ये भारतात लोकसंख्या वाढीचा वेग वार्षिक सरासरी रिकामी जागे टक्के होता 2.22. पुढचा प्रश्न आहे, 2011मध्ये भारतात लोकसंख्या वाढीचा वेग वार्षिक सरासरी रिकामी जागा टक्के होता. उत्तर आहे 1.64. पुढचा प्रश्न आहे, 1951मध्ये भारतात दर हजारी जन्मदर रिकामी जागा होता. उत्तर आहे 40. पुढचा प्रश्न आहे, 2011मध्ये भारतात दर हजारी जन्मदर रिकामी जागा होता. उत्तर आहे 21.8. पुढचा प्रश्न आहे, 1951मध्ये भारतात दर हजारी मृत्यूदर रिकामी जागा होता. उत्तर आहे 27.4. पुढचा प्रश्न आहे, 2011मध्ये भारतात दर हजारी मृत्यूदर रिकामी जागा होता. उत्तर आहे 7.3. पुढचा प्रश्न, श्री प्यारेकिशन वट्टल यांनी पॉप्युलेशन प्रॉब्लेम इन इंडिया हा ग्रंथ रिकामी जागामध्ये लिहिला. उत्तर आहे 1934.
पुढचा प्रश्न आहे, 1952मध्ये शासकीय पातळीवरून कुटुंब नियोजन कार्यक्रमाद्वारे लोकसंख्येवर नियंत्रण आणणारा जगात रिकामी जागा हा पहिला देश ठरला. उत्तर आहे भारत. रिकामी जागा साली भारताने पहिले लोकसंख्याविषयक धोरण जाहीर केले. उत्तर आहे 1976. पुढचा प्रश्न, कुटुंब नियोजन कार्यक्रमाचे कुटुंब कल्याण कार्यक्रम असे नामकरण रिकामी जागा या वर्षी करण्यात आले. उत्तर आहे 1978. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 नुसार रिकामी जागापर्यंत देशात स्थिर लोकसंख्येचे उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे. उत्तर आहे 2045. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतात दुसरे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण रिकामी जागा रोजी जाहीर करण्यात आले. उत्तर आहे 15 फेब्रुवारी 2000. तर अशा प्रकारे हे लोकसंख्याशास्त्र या विषयाचे 2, 3, 4 आणि 5व्या युनिटवरील प्रश्न आहे. हे प्रश्न विद्यापीठीय परीक्षेसाठी तसेच स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहेत.